माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवरून सध्या मतदारसंघात वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जातात. या मतदारसंघाचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांना याबाबत विचारलं असता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर लक्ष आहे, त्यावेळच्या परिस्थितीनुसार निर्णय घेऊ असं बोलून त्यांनी यावर स्पष्ट बोलणं टाळलं. राज्य निवडणूक आयोगानं नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करताच आचारसंहिता लागू झाली आहे. वाशिममधील राजकीय पक्षांचे आणि नेत्यांचे जाहिरातींचे होर्डिंग, बॅनर, फ्लेक्सेस हटवण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. नगर परिषद कर्मचाऱ्यांनी प्रमुख चौक, रस्ते आणि सार्वजनिक ठिकाणी लावलेली सर्व जाहिरात सामग्री उतरवून स्वच्छता मोहीम राबवली. शेतकऱ्यांना जाहीर केलेलं पॅकेज फसवं आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे दगाबाज आहेत. पॅकेजची वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी ठाकरेंनी ठाकरेंचा धाराशिव दौरा आहे असं म्हणत आमदार कैलास पाटलांनी सरकारवर निशाणा साधला. अहिल्यानगर मनमाड महामार्गाच्या दुरवस्थेबाबत गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आंदोलन, मोर्चे तसंच कामाचा पाठपुरावा करत आहेत. आज या महामार्गाच्या कामाचा आढाव्यासंदर्भात त्यांनी एन एच ए आयचे वरिष्ठ अधिकारी आणि रस्त्याच्या कंत्राटदारांशी चर्चा केली. अहिल्यानगरचे आजी माजी खासदारांनी एकमेकांना जोरदार टोले लगावले आहेत. काही लोक असं भासवत आहेत की माझ्या उपोषणानंतरच नगर पाथर्डी महामार्गाचं काम पूर्ण झालं. त्यांच्या उपोषणानंतर नगर मनमाड रस्त्याचाही प्रश्न सुटायला हवा होता असं सुजय विखेंनी निलेश लंकेंवर टीकास्त्र डागलं. हे काम माझ्याच कार्यकाळात पूर्ण झालं, पूर्णही माझ्या कार्यकाळात होईल असं म्हणत लंकेंनीही त्यावर प्रत्युत्तर दिलंय. निलंगा नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी काँग्रेस युवा चेहरा देण्याची शक्यता आहे. अजित नाईकवाडे यांच्या नावाची यासाठी चर्चा आहे. महाविकास आघाडीकडून अजित नाईकवाडे लढण्याची शक्यता आहे. शिरूरमधील नरभक्षक बिबट्या अखेर ठार झाला. बिबट्याला ठार करण्यात वनविभागाला यश मिळाले. या बिबट्याची ओळख पटल्यानंतर बिबट्यावर तीन राऊंड फायर करण्यात आले. गोळीबारात बिबट्याचा खात्मा झाला. पिंपरखेडजवळ जांबूत इथं आज पुन्हा एक मादी मादी बिबट्या जेरबंद झाली आहे. उत्तर पुणे जिल्ह्यात बिबट्यांचा बिबट्यांची दहशत वाढल्यानं वनविभागानं कारवाई तीव्र केली आहे. विशेष म्हणजे केवळ पिंपरखेडमध्येच गेल्या वीस दिवसात तीन नागरिकांनी आपले प्राण गमावले आहेत. या घटनांमुळे संतप्त नागरिकांच्या आंदोलनानंतर वनविभागानं आता आपल्या कारवाईला वेग दिलाय. नाशिकमध्ये दोन दिवसात दोन द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. उगाव परिसरातील कैलास पानगव्हाणे आणि पाचोरे वणी परिसरातील रंगनाथ वाटपाडे यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. पावसानं द्राक्ष बागांचं प्रचंड नुकसान, कर्ज वेळेवर न फेडता आल्यानं सुरू असलेला तगादा यामुळे दोघंही तणावात असल्याचं बोललं जात आहे. रात्री मोबाईल टॉर्चमध्ये नुकसानीची पाहणी केल्यानंतर केंद्रीय पथकाचा आणखी एक कारनामा समोर आलाय. दक्षिण सोलापूर येथील हतूर गावात आस लावून केंद्रीय पथक आपल्याशी संवाद साधेल या आशेनं बसलेल्या शेतकऱ्यांचा केंद्रीय पथकानं भ्रमनिरास केला. जिल्हा परिषद शाळेला केंद्रीय पथक भेट देणार होतं, मात्र भेट न देता पथक पुढे तसंच निघून गेल्यामुळे ग्रामस्थांचा संताप दिसून येतोय.
जुन्या नाशिकमधील त्र्यंबक रोडवरील बीडी भालेकर शाळा पाडून त्या जागेवर शासकीय विश्रामगृह उभारण्याचा घाट मनपा प्रशासनानं घातलाय. शाळेची इमारत जीर्ण झाल्यामुळे ती पाडावीच लागेल असं नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी सर्वसाधारण सभेत सांगितलं. मात्र मनपा प्रशासनाच्या या निर्णयाविरोधात मोठा जन आक्रोश होतोय. नाशिकच्या महात्मा नगरमध्ये चार चाकी वाहनानं अचानक पेट घेतला. कार सुरू असतानाच अचानक आग लागली. मात्र दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. स्थानिक नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. आगीत गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जळगाव महापालिकेत भरपाई समितीची स्थापना करण्यात आली आहे. या समितीच्या वरिष्ठ कार्यकारी प्रमुखपदी महापालिकेचे आयुक्त असतील. रस्त्यांवरील खड्डे आणि मॅनहोल्समुळे होणारे अपघात रोखण्यासाठी या समितीची स्थापना करण्यात आली आहे. छत्तीसगडच्या अमित बघेल यांनी श्री साई झुलेलाल आणि संपूर्ण सिंधी समाजाविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केलं. अकोल्यातील सिंधी समाजानं या वक्तव्यांचा तीव्र निषेध व्यक्त केला. बघेल यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. नाशिकच्या मध्यवर्ती बीडी भालेकर माध्यमिक विद्यालयाच्या जागी विश्रामगृह बांधण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी याचा निषेध करत आंदोलन पुकारलं. सांगलीमध्ये रात्री आष्टेकडे घेऊन चाललेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पोलिसांनी अडवला. त्यामुळे रात्री तणावाची परिस्थिती निर्माण झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अडवलेल्या पुतळ्यासमोरच पुतळा समितीमधील शिवप्रेमींनी जोरदार घोषणाबाजी केली. वाहतुकीला परवानगी नसल्यानं पुतळा अडवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. एका महिलेनं मांत्रिक असल्याचं सांगत पुण्यात दाम्पत्याला चौदा कोटी रुपयांचा गंडा घातला. मुलींना गूढ शक्तीनं बरं करण्यासाठी इंग्लंडमधलं घर, फार्म हाऊसही त्यांना विकायला लावलं. या सगळ्या प्रकरणी फसवणूक झालेल्या डोळस दाम्पत्यानं पुणे पोलीस आयुक्तांना पत्र देत आता दाद मागितली आहे. तरुणावरील कोयता हल्ला प्रकरणी निलेश घायवळवर आणखी एक मुक्का लागलाय. अठरा सप्टेंबर रोजी घायवळ टोळीच्या सदस्यांनी हा हल्ला केला होता. कोथरूड पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. घायवळ टोळीच्या सदस्यांनी कोथरूडमध्ये गोळीबार केल्यानंतर एका तरुणावर त्याच रात्री कोयत्यानं हल्ला केला होता. लाचखोर वरिष्ठ पोलीस निरीक्षक बडतर्फ झालेत. मुंबईच्या वडाळा टीटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत सरोदे आणि उपनिरीक्षक राहुल वाघमोडे यांना पोलीस सेवेतून बडतर्फ करण्यात आले. सप्टेंबर महिन्यात त्यांना लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आली होती. जळगाव शहरात श्रीराम रथोत्सवात मंगळसूत्र चोरणाऱ्या महिलांच्या टोळीला पोलिसांनी अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या टोळीतील तीन महिलांकडून सत्याहत्तर हजार पाचशे रुपयांचं सोनं पोलिसांनी जप्त केलंय. ग्रामदैवत असलेल्या श्रीराम मंदिर संस्थानच्या वतीनं कार्तिक एकादशीनिमित्त श्रीराम रथोत्सवाचं आयोजन केलं जातं, तेव्हा ही चोरी झाली होती. छत्रपती संभाजीनगरमध्ये सोळा वर्षीय विद्यार्थिनीवर शिक्षकांनाच अत्याचार केला. शिक्षणासाठी कुटुंबापासून दूर राहणाऱ्या सोळा वर्षीय मुलीवर शिक्षकांनाच बळजबरी केली. दोन महिन्यांपूर्वी मुलीला रस्त्यात गाठून चालत्या कारमध्ये तिच्यावर अत्याचार करण्यात आला. शिक्षकाचा त्रास असह्य झाल्यानं मुलीनं कुटुंबाला हा सगळा प्रकार सांगितला. या प्रकरणात दोघांना अटक झाली आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये सतरा वर्षीय मुलीला पाहून एका विकृत कार चालकानं अश्लील इशारे केले. मुलीनं त्याच्याकडे दुर्लक्ष करत तिथून काढता पाय घेतला, मात्र त्यानंतरही त्यानं तिचा पाठलाग सुरू ठेवला. मुलीनं जवळच उभ्या असलेल्या वाहतूक पोलिसांना सांगितल्यानंतर तिथं दामिनी पथक दाखल झालं. संतप्त तरुणीनं तिथंच त्याची धुलाई करत त्याचा माज उतरवला. पुणे आयसिस मॉड्यूल प्रकरणी मोठी बातमी समोर आली आहे. अल कायदा दहशतवादी संघटनेचा समर्थक जुबेर हंगरेकी हंगरगेकर कौसरबागमध्ये आक्रमक उपदेश द्यायचा. एटीएसनं अटक केलेल्या जुबेर हंगरगेकर याच्या चौकशीत ही माहिती समोर आली आहे. जुबेर हंगरगेकरला अटक केल्यानंतर त्याच्या काही साथीदारांना संशयित पुस्तक, प्रमाणपत्र, कागदपत्र गोळा करून जाळल्याचं देखील समोर आलंय. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दहशतवाद विरोधी पथकानं भोसरी परिसरात अवैधरित्या वास्तव करणाऱ्या बांगलादेशी महिलेला ताब्यात घेतले. फातिमा अमजद अख्तर असं पस्तीस वर्षीय महिलेचं नाव आहे. गेल्या काही वर्षांपासून ती या परिसरात माला विठ्ठल डावखर उर्फ फातिमा बेगम फैमुद्दीन नावानं वास्तव्य करत होती. पुण्यातल्या कोथरूड परिसरात वाद झाला, त्यामुळे नागरिकांनी दोघांना मारहाण केली. कोथरूड येथील मेगा सिटीजवळ दोघांना स्थानिक नागरिकांनी चोप दिला. एसआरएच्या जागेत बिल्डरसाठी रफिक शेख तिथं नागरिकांना आमिष दाखवून फॉर्म भरून घेणं किंवा धमकी देत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. पुण्याच्या इंदापुरातील भिगवणमध्ये ट्रॅक्टर आणि दुचाकीचा अपघात झाला. यात एका तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त होते. भिगवण बारामती राज्यमार्गावर उसाची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर, ट्रॉली आणि दुचाकीचा अपघात झाला. किशोर साळुंके असं मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. या प्रकरणी निलेश बाळासाहेब साळुंके यांच्या तक्रारीवरून ट्रॅक अज्ञात ट्रॅक्टर चालकाविरोधात भिगवण पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. मुंब्रा रेल्वे अपघाताचं धक्कादायक कारण समोर आलंय. पावसामुळे खचलेल्या जागेचे दुरुस्तीचं काम वेळेत न करता दुर्लक्ष केल्यानं हा अपघात झाल्याचं एफ I आरमध्ये नमूद करण्यात आलंय. या रेल्वे अपघातात पाच जणांचा मृत्यू तर नऊ जण जखमी झाले होते. नवी मुंबई ठाणे बेलापूर मार्गावर ट्रॅव्हल्स बसचा अपघात झाला. यात तिघे जण जखमी झाले, तीस प्रवासी थोडक्यात बचावले. मुंबईत टेस्टिंग दरम्यान मोनोरेलमध्ये बिघाड झाला. वडाळा मोनोरेलजवळ हा बिघाड झाला. सिग्नल फेल्युअरमुळे घटना घडल्याची माहिती सूत्रांनी दिली. राज्यातील दोन कोटी कुटुंबांच्या जमिनी आता अधिकृत होणार आहेत. तुकडेबंदी कायद्याच्या सुधारणा आजपासून राज्यात लागू झाल्यात. या अध्यादेशामुळे पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट पासून पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंतच्या तुकड्यांचे झालेले हस्तांतरण हे कोणतेही शुल्क न भरता नियमित करता येईल. सोसायट्यांची एनओसीच्या जाचातून मुक्तता झाली. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्य सरकारचं परिपत्रक जारी झालंय. हाऊसिंग सोसायट्यांची एनओसीच्या कचाट्यातून मुक्तता झाली आहे.
मुंबईत नवीन कबूतरखाने सुरू करण्यासाठी महापालिकेचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र त्यासाठी स्वयंसेवी संस्थेनं पुढे येण्याची अट घालण्यात आली आहे. पाच दिवस उलटले, मात्र अद्याप कोणतीही संस्था पुढे आलेली नाही. रामवाडी पोलीस चौकीचं आज उद्घाटन झालं. याबद्दल सर्व पोलीस अधिकाऱ्यांचं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी अभिनंदन केलं. समस्यांचं निरसन पारदर्शकपणे करण्यात येईल असा शब्दही त्यांनी यावेळी दिला. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या हद्दीत येणाऱ्या विविध तालुक्यातील अनेक प्रकारचे नागरी प्रश्न हे त्याच तालुक्यातील विभागीय कार्यालयात सोडवले जाणार आहेत. त्यामुळे बांधकाम संबंधित अर्ज, मंजुरी आणि अन्य प्रकारची कामं ही त्या कार्यालयात सोडवली जातील. पीएमआरडीएच्या वतीनं विविध नऊ तालुक्यांमध्ये विभागीय कार्यालय सुरू करण्यात आली आहेत. भिगवण बारामती राज्यमार्गावर दोन तासाहून अधिक काळ ट्रॅफिक जाम झालं होतं. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. महामार्ग पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्यानं अनेकांनी संताप व्यक्त केला. मुंबईसह राज्यातील सरकारी आणि पालिका रुग्णालयांमध्ये दोन दिवसांपासून सुरू असलेला निवासी डॉक्टरांचा संप अखेर मागे घेण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी निवासी डॉक्टरांबरोबर बैठक घेतली. यात त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. टीईटीची परीक्षा देणाऱ्या परीक्षार्थींसाठी महत्त्वाची बातमी आहे. माध्यमानुसार केंद्रांची घोषणा करण्यात आली आहे. टीईटी परीक्षेचे कमी उमेदवार असलेल्या बंगाली, कन्नड, तेलुगू आणि गुजराती माध्यमांसाठी परीक्षा केंद्र निश्चित करण्यात आली आहेत. भाषिक अल्पसंख्याक उमेदवारांना आता हे सोयीचं होणार आहे.